महाराष्ट्रात सध्या गणपती बाप्पाच्या दर्शनाची सगळ्या नेत्यांना ओढ लागलेली आहे. कोण कोणाच्या घरी कोणाचं दर्शन घ्यायला जाईल की सांगता येत नाही. बिचारा गणपती दहा दिवसासाठी येतो पृथ्वीतलावर, त्याला नेत्यांचं नको नको त्या जोड्या, नको नको ते राजकारण पाहावं लागतं. कोण कोणाच्या घरी जाईल, कोणत्या बाप्पाचं दर्शन घेईल आणि बाप्पाला काय वाटत असेल याचा विचार करत नाहीत राजकारणी लोक. आता ह्यातला एक फोटो पहा, इथे आहे कृपाशंकर सिंग साहेबांसोबत. आता फडणवीस त्यांच्या घरी गेलेत बाप्पाचं दर्शन घ्यायला. आता ज्याच्यावर कृपाची कृपा झालेली आहे त्याला कोणत्याच देवतेची गरज नाही. मी आणि मनीषा दिल्लीमध्ये जेव्हा जायचो तेव्हा हे कृपाशंकर सिंग काँग्रेसमध्ये होते. राष्ट्रपतींच्या घरी, पंतप्रधानांच्या घरी, पी एम ओमध्ये कुठेही हे कृपाशंकर सिंग असायचे, सोनिया गांधींच्या घरी. नंतर हा एकेकाळी मुंबईच्या रस्त्यावर भाजी विकणारा माणूस करोडो रुपयाची संपत्ती कमवली म्हणून त्याच्यावर ई डी चौकशा काय काय नाही ते झालं. मग नेहमीप्रमाणे त्यांनी काँग्रेस सोडली, भाजपला जॉईन झाले, भाजपने त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं उत्तर प्रदेश जौनपूरमधून. ते हरले जिंकले हा मुद्दा महत्त्वाचा नाही, पण मला ह्या माणसाचं कौतुक वाटतं. एकेकाळी हा भाजी विकणारा माणूस म्हणजे दिल्लीमध्ये सर्वोच्च ठिकाणी सगळ्या लॉबिंगमध्ये कोणाकोणाची काय काय कामं केली, म्हणजे कृपाला जेवढे सिक्रेट्स माहिती आहेत, एकेकाळी राज्याचा गृहराज्यमंत्री राहिलेला माणूस. शेवटी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, दोनशे बत्तीस आमदारांचा पाठिंबा आहे, पण त्यांनासुद्धा कृपाशंकर सिंग यांच्या कृपेची गरज पडली आहे. याच्यावरून या माणसाचं मला कौतुक करावं असं वाटतं. किती वर्ष झाली, म्हणजे महाराष्ट्रात एक कन्हैयालाल गिडवाणी होते, अनेक लॉबिंग करणारे लोक आहेत, पण कृपाशंकर सिंग याची गोष्टच वेगळी आहे. थोडक्यात आता कृपांची कृपा आणखीन कोणाकोणावर होते आणि ते काय काय सिक्रेट कोणाकोणाला काय काय शेअर करतात हे आपण आता बघत राहूया. कृपाशंकर सिंग हे महाराष्ट्राच्या राजकारणातील नारदमुनी आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये गणपती आणि नारद या दोघांचं अवतरण झालेलं आहे. कृपाशंकर सिंग याचा विजय असो.